धुळे जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. खुलताबादमधील औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी. लवकरात लवकर कबर न हटवल्यास आणखी आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बजरंग दलाच्या वतीनं निदर्शन. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी बजरंग दल आक्रमक. परभणीमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचं आंदोलन. औरंगजेबाची कबर हटवा या मागणीसाठी पदाधिकारी आक्रमक. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकावर आज सभागृहात चर्चा होण्याची शक्यता. हे विधेयक अर्बन नक्षलवाद टळवण्यासाठी असल्याचा विरोधकांचा आरोप. त्यामुळे यावर विरोधक पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता. ब्रह्मदेव आला तरी सरकारला धक्का लागणार नाही, नाना पटोले यांच्या ऑफरवर अजित पवारांचे प्रत्युत्तर. 5 वर्ष सरकार स्थिर असल्याचंही वक्तव्य. कालबाह्य ठरलेल्या योजना बंद कराव्या लागतात, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे विधानसभेत उत्तर. शिवभोजन, आनंदाचा शिधा या योजनांसंदर्भात अजित पवारांचे स्पष्टीकरण. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मात्र योजनेत दुरुस्ती करणार, विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये द्या, ठाकरे यांच्या शिवसेनेच्या साताऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सरकारनं निधी वाढवण्याचे आश्वासन पूर्ण न केल्यास महिलांचा अपेक्षाभंग, शिवसैनिकांचा आरोप. विधान परिषदेसाठी राष्ट्रवादीकडून अजित पवारांचा अतिशय विश्वासू संजय खोडके यांना संधी. आमदार सुलभा खोडके यांचे पती संजय खोडके यांनी दाखल केला अर्ज. विधान परिषद निवडणुकीसाठी एका अपक्ष उमेदवाराचा अर्ज दाखल, मात्र अर्ज भरताना 10 आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र आवश्यक. पुण्याच्या दौंड तालुक्यातील उमेश मेहत्रे यांनी भरला अर्ज.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.